नमस्कार, मी सुशील कुमार अहिरराव आणि आपल्या सर्वांचं इतिहासाच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स अनालिसिसच्या दुसऱ्या PODCAST मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. माझ्यासोबत आहेत LOKAYANIAS ACADEMYचे संचालक भूषण देशमुख सर. सर, आपलं स्वागत. मागच्या पहिल्या PODCAST मध्ये आपण UPSCच्या 2013 पासून तर 23 पर्यंतच्या पूर्वपरीक्षे आपल्या मुख्य परीक्षेमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांच्या संदर्भातल्या उत्तरांचा अनालिसिसचा आपण प्रयत्न सुरू केला होता, ज्याच्या अंतर्गत आपण आर्ट अँड कल्चर, कला व संस्कृती या विषयाच्या संदर्भातील 2013चे 3 प्रश्न जे आले होते त्यांचा आपण पहिल्या PODCAST मध्ये चर्चा केली होती. आणि त्याच्या आठवड्याभरामध्ये झालेल्या मुख्य परीक्षेमध्ये, जी 2024ची मुख्य परीक्षा झाली UPSCची, त्यामध्ये त्यातील चोलांच्या संदर्भातला जो प्रश्न आपण एक डिस्कस केला होता तो असाच्या असा पुन्हा एकदा त्यामध्ये रिपीट झाला. तुम्हाला जर पहिला PODCAST ला डिटेलमध्ये पाहायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण ती जरूर पाहावी. तर आज आपण आपल्या दुसऱ्या सत्रामध्ये डिस्कस करणार आहोत ते म्हणजे 2014 या वर्षी UPSCच्या मुख्य परीक्षेमध्ये जे आर्ट अँड कल्चर या टॉपिकमध्ये जे 4 प्रश्न विचारले गेले त्या 4 प्रश्नांची चर्चा करण्याचा आपला या PODCAST मध्ये प्रयत्न असेल. नमस्कार सर, आपण सुरू करूयात. 2014 मध्ये पहिला प्रश्न आला होता तो म्हणजे आर्ट अँड कल्चर या टॉपिक मधला, गांधार मूर्तिकला ही रोम निवासींची जेवढी ऋणी होती तेवढीच ती ग्रीकांची देखील ऋणी होती, स्पष्ट करा. 150 शब्दांसाठी विचारला होता, 10 गुणांसाठी. तर या प्रश्नाच्या संदर्भात आपण काय चर्चा करू शकतो?
बरोबर. हा नेहमीपेक्षा थोडा तपशीलवार प्रश्न होता. म्हणजे नेहमी असा फक्त गांधार कलाशैलीबद्दल असतं, पण आता गांधार आणि रोमन असं दोन्ही विचारलंय. भारताची पहिली कलाशैली म्हणून गांधार कलाशैली ओळखली जाते. अलेक्झांडरने उत्तर पश्चिमेमध्ये ग्रीक लोकांना येऊन वसवलं, त्यांच्या वसाहती निर्माण केल्या. तर जरी अलेक्झांडर परत गेला तरी ग्रीक लोक मात्र कायमचे राहिले, तर आपण इंडो ग्रीक असं म्हणतो. आणि त्यांच्या प्रभावातून, त्यांच्या ग्रीक कल्पनांनी प्रभावित होऊन एक शैली उभी राहिली आणि ती म्हणजे गांधार कलाशैली. तिचं वैशिष्ट्य म्हणजे लाल दगडाचा वापर किंवा स्टक्को नावाचं एक plaster of Paris type material असतं, त्याचा वापर करून घडवलेल्या मूर्त्या, खूप डिटेलिंग करणं, विशेषतः शारीरिक सौंदर्य किंवा शारीरिक वैशिष्ट्य दाखवून देणं. पुढच्या काळात काय झालं, साधारणतः एक 300-400 वर्षांनी युरोपामध्ये रोमन साम्राज्य निर्माण झालं आणि त्यांचाही प्रभाव भारतावर मोठ्या प्रमाणावर पडला. आणि मग अशा प्रकारे आधीच ग्रीक कला होतीच आणि वरती रोमनांचा प्रभाव, आणि या दोघांचे मिळून मग ग्रीको रोमन प्रकारची शैली निर्माण झाली. आता हा जो सगळा काळ आहे, म्हणजे ज्याला आपण उत्तर मौर्य काळ म्हणतो, हा एका आर्थिक सुबत्तेचा काळ होता की ज्याच्यामध्ये व्यापार एकदम विस्तारला होता, भरभराटीला आला होता आणि त्यामुळे कलेला मोठा बहर आला आणि त्यातनं स्पॉन्सरशिप चांगली मिळत गेली आणि त्यातनं ही कला पुढे आली. मग त्यातली खास वैशिष्ट्य म्हणजे एकतर बुद्धाचे केस जे आहेत ते कुरळे दाखवले आहेत, हे अगदी ग्रीकांचा प्रभाव आहे आणि त्यामुळे आजही ते कुरळ्या केसांचा बुद्ध दिसून येतो. त्याचा चेहरा जो आहे तो ग्रीक आणि पुढे रोमन देवता अपोलो याच्यासारखा दाखवला गेला आहे. ते पण एक वैशिष्ट्य दिसून येतं. विशेषतः रोमन कलेचा प्रभाव असा की त्याने ज्या प्रकारचे वस्त्र धारण केलं आहे त्याच्यावर चुणे आहेत विशिष्ट प्रकारच्या आणि त्या खूप सुंदर आहेत आणि त्यामुळे मग ते एक वैशिष्ट्य दिसून येतं. किंवा मग द्राक्षाची वेल जी आहे तिची नक्षी दाखवली सगळीकडे. ती नक्षी म्हणजे एक प्रकारे सुबत्तेचं आणि समृद्धतेचं प्रतीक आहे असं म्हटलं गेलंय. किंवा चेरब, चेरब म्हणजे एक छोटी लहान मुलं, ते देवदूत असतात, त्याला पंख असतात, ती दाखवली आहेत. किंवा रोमन पद्धतीचे खांब जे आहेत त्यांचाही आभास आपल्याला दिसून येतो. आणि अशा प्रकारे आधी ग्रीकांचा बुद्ध हा थोडासा म्हातारा दिसतो म्हणजे, पण हा जो रोमन लोकांचा बुद्ध आहे तो अगदी तरुण दिसतो. त्या तारुण्य असं मुसमुसलेलं दिसतंय. हा एक मुख्य फरक आपल्याला दिसतोय. दोघांच्याही बुद्धाला दाढी आहे, मिशा आहे, हे काही इंटरेस्टिंग वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतात. आणि एकंदरीतच रोमन कलाशैली जी आहे ती आता आदर्शाकडून वास्तवाकडे आली असं दिसतंय. ग्रीकांच्या मध्ये आदर्शवाद जास्त होता, तर रोमन कलाशैलीमध्ये काय आहे तर वास्तववाद हा जास्त आपल्याला दिसून येतो.
बुद्धांच्या डोक्याच्या मागे जे प्रकाश चक्र ज्याला हॅलो म्हणतो आपण, तेजोवलय, हे पण वापरण्याची सुरुवात ह्या काळामध्ये झाली असावी.
तेजोवलय झाली आहे,
गांधार मूर्तिकलेचा ज्या वेळेला प्रश्न येतो त्यावेळेला त्याच्यासोबतच रोमन मूर्तिकला किंवा रोमन कला आणि अमरावती कला या दोघांचाही प्रश्न समजा येऊ शकतो.
बरोबर.
तर त्या संदर्भात आता काय प्रश्न एखाद्या वेळेस निर्माण होऊ शकतो, त्याबद्दल आपण काय बोलू शकतो?
नाही, आता पुढच्या टप्प्यामध्ये अर्थात मथुरा कलाशैली दुसरी कलाशैली, मग समजा मथुरा कलाशैलीवर प्रश्न येऊ शकतो. आणि भारताची तिसरी कलाशैली त्याच काळात निर्माण झाली आणि दक्षिण भारतातली पहिली कलाशैली म्हणजे अमरावती कलाशैली. मग तिची वैशिष्ट्य काय होती, तिचं वेगळेपण काय होतं, ती उत्तरेतल्या कलाशैलीपेक्षा वेगळी कशी होती, त्यांची सौंदर्यदृष्टी, त्याला ॲस्थेटिक्स म्हणतात, ते कसं वेगळं होतं, या निश्चितच प्रश्न अपेक्षित आहेत.
या प्रश्नाच्या अनुषंगाने काही छोटे सब क्वेश्चन्स किंवा शंका विद्यार्थ्यांच्या ज्या मनात निर्माण होतात. पहिली म्हणजे ती म्हणजे हा गांधार प्रदेश म्हणजे नेमका काय? दुसरी गोष्ट आपण सांगताना सांगितलं की सगळं ग्रीकांकडनं बुद्धांचा चेहरा अपोलो, झ्यूस वगैरे लोकांकडनं आलेला आहे, त्यांच्या देवतांकडनं आलाय. मग आज जे उपस्थित बुद्धांचा जो काही चेहरा आपल्याला दिसतो सगळीकडे, आपल्याला जो प्राप्त होतो वेगवेगळ्या मूर्त्यांमध्ये, म्हणजे तो त्यांचा ओरिजिनल चेहरा आहे किंवा नाही? आणि मूर्तिकला तयार करणे, एकूणच मंदिर यंत्रणा, मंदिरे तयार स्थापने किंवा मंदिरांची पूर्ण जी यंत्रणा आहे ती हिंदुइझमची देणगी आहे का बुद्धिझमकडनं प्रेरित होऊन हिंदुइझमने सुरू केलं, या संदर्भात काहीतरी आपल्याला मार्गदर्शन करतो.
पहिले म्हणजे गंधार हा जो प्रदेश आहे तो आजचा कंदहार अफगाणिस्तानमधला, तोच तो प्रदेश आहे. आणि अगदी महाभारतामध्ये गांधारीचा उल्लेख आहे, धृतराष्ट्राची पत्नी आणि कौरवांची आई. इतका जुना संबंध आपला त्या प्रदेशाशी आहे. अगदी बुद्धाचा शिष्य होता तिथे तिथला राजा पुक्कुसाती म्हणून, इथपासून उल्लेख आहे. मग या प्रदेशावरच गांधार कलाशैली प्रामुख्याने निर्माण झाली. इथेच तक्षशिला पण होती आणि <clears throat> याच भागामध्ये व्यापाऱ्यांचे एकमेकांशी संपर्क निर्माण होईल आणि त्यातनं सगळं शक्य झालं. बुद्धाच्या मृत्यूनंतर साधारणतः 500 वर्षानंतर पहिल्यांदा त्याच्या मूर्ती आल्या.
अगदी वर्धमान महावीरांबद्दल ते खरं आहे. त्यामुळे यांच्यापैकी कोणीच यांना बघितलेलं नव्हतं आणि त्यामुळे अर्थात त्यांचं जी काही कल्पना होत्या, विशेषतः जो ग्रीको रोमन प्रभाव होता त्यांचा, त्या प्रभावातून निर्माण केल्या त्यांनी मूर्त्या. त्यामुळे अर्थात मग आपण आज जे बुद्ध किंवा महावीर बघतो ते तसेच असतील असं काही नाहीये.
असं नाही. प्रश्नाच्या अनुषंगाने एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे त्यांनी ग्रीक हे विद्यार्थ्यांना सहसा लक्षात येतं की इंडो ग्रीक प्रभाव किंवा ग्रीक प्रभाव.
बरोबर आहे.
ग्रीकांसोबत रोमन वेगळे काय होते नेमके? म्हणजे ग्रीको रोमन हा शब्द वापरला तो ग्रीक प्रभावाच्या व्यतिरिक्त, म्हणजे ह्या त्या वर्षी देखील उत्तरं लिहिताना विद्यार्थ्यांना ग्रीक प्रभाव लिहिताना अडचण आलेली नव्हती, अडचण आली त्यांना रोमन प्रभाव लिहिताना.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे मग ते हे दोन वेगळे कशा पद्धतीने?
नाही, मग ग्रीक ही युरोपीय सभ्यतेची सुरुवात आहे. ग्रीकांनी पहिल्यांदा लोकशाही, डेमोक्रेसी हा शब्द आणला, सिनेट हा शब्द आणला. त्याची खूप विशिष्टपणे यंत्रणा होती, रचना होती. फिलॉसॉफर त्यांनी दिले जगाला, जसं अरिस्टॉटल आहे, प्लेटो आहे, सॉक्रेटिस आहे. पुढे याच्यापासून मोठं साम्राज्य निर्माण करण्याचं काम हे इटलीमध्ये रोम येथे झालं, म्हणून त्याला रोमन साम्राज्य असं म्हटलं गेलं. मग आता रोमन लोकांचं वैशिष्ट्य काय आहे? ते चांगलेच भौतिकवादी आहेत. त्यांच्यामध्ये अनेक प्रकारचे आता चांगलं आयुष्य जगणं, खाणं पिणं, अनेक प्रकारे व्यापार करणं, मोठे मोठे महाल उभे करणं, आणि त्यामुळे ग्रीक हे तसे छोटे लोक होते आणि फार पुढारलेले नव्हते. तत्वज्ञानात चांगले होते पण तसे मागासच होते. पण रोमन मात्र चांगले आता भौतिकदृष्ट्या पुढारलेले लोक आहेत. मग हा जो सगळा प्रभाव आहे तो आता रोमन जे वैशिष्ट्य आहे त्यात आपल्याला दिसतो की विशेषतः खूप चांगलं प्रकारची म्हणजे खाणं पिणं करणं, पार्ट्या करणं, विविध प्रकारच्या झोपल्या झोपल्या द्राक्ष खाणं, हे विविध प्रकारच्या देवता असणं आणि त्या देवतांचं प्रत्येकाची आवडती देवता असेल तिचं तो हे करेल, रक्षण म्हणजे संरक्षण घेईल, ते सगळं आपल्याला दिसतं.
येस. याच्यात रोमन प्रभावामध्ये जे एक सेंटॉर नावाचा घोड्यासारखा जो व्यक्ती आहे, घोडा आणि त्याला मनुष्यासारखा चेहरा किंवा मनुष्याची बॉडी आणि अर्धी बॉडी घोड्याची, आणि ट्रायटन नावाचा जो मासा आहे, हॅरी पॉटर या चित्रपटामध्ये असे मुबलक दिसून आलेले.
बरोबर दिसून आले.
सेंटॉर त्या ठिकाणी वापरण्यात आलाय, ट्रायटन वापरण्यात आलाय.
बरोबर आहे.
म्हणजे हे रोमन इन्स्पिरेशन कडनं, रोमन मायथॉलॉजी कडनं इन्स्पिरेशन घेऊन त्यांनी युनिकॉर्न त्यांनी त्यात वापरलेला आहे, की हे सगळे रोमन मायथॉलॉजिकल कॅरेक्टर्स होते.
बरोबर आहे. एक्झॅक्टली.
पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात सर.
हो,
तर आपला 2014चा पुढचा प्रश्न होता, जो पण 150 शब्द आणि 10 गुणांसाठी होता, तो सिंधू संस्कृतीच्या संदर्भात होता.
बरोबर.
प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीच्या नागरी योजना आणि संस्कृतीने कुठल्या मर्यादेपर्यंत वर्तमान काळातील नागरीकरणाला इनपुट्स म्हणजे आदाने प्रदान केली आहेत, चर्चा करा.
बरोबर आहे. की सिंधू ही भारताची पहिली सभ्यता, सिव्हिलायझेशन, आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती नागरी सभ्यता होती. नागरीकरण हे तिचं खास वैशिष्ट्य होतं आणि त्यामुळे निश्चितच आजच्या नागरीकरणासाठी आपल्याला खूप मोठी प्रेरणा त्यातून मिळू शकते किंवा मिळालेली आहेच असं म्हणता येतं. विशेषतः शहर ही नियोजित होती, ग्रीड पॅटर्न दिसतो आणि त्याच्यातून स्पष्ट होतं की ट्रॅफिक जाम होत नव्हतं, कुठेही पोहोचायचे एकाच वेळी अनेक रस्ते उपलब्ध त्यांच्याकडे होते.
घरं जी बांधली आहेत ती वेगवेगळी बांधली आहेत, सामायिक भिंती ठेवलेल्या नाहीत, त्यामुळे आगी वगैरे पसरण्याचा संभव कमी, सामायिक भिंतीचा वादही कमी. आणि त्याशिवाय फुटपाथ पण आहेत, फुटपाथवर कुठलंही एन्क्रोचमेंट नाही आहे किंवा ओव्हरऑलच एन्क्रोचमेंट कुठे नाही आहे. उत्कृष्ट गटार व्यवस्था केलेली आहे, नाले व्यवस्था केली आहे, त्यामुळे मग सांडपाणी वाहून जाईल याची पूर्ण काळजी त्यांनी घेतलेली आहे. त्यांनी काय केलं आहे तर जसं आपण ग्रामीण भागामध्ये पूर्वी म्हणायचो की स्वयंपूर्ण गावे, तसं स्वयंपूर्ण शहरे नावाचा एक प्रकार प्रयत्न केला आहे. आणि त्यानुसार प्रत्येक शहरामध्ये धान्य भांडार आहे आणि त्यामुळे पूर्ण वर्षाच्या अन्न सुरक्षेची काळजी त्यांनी घेतली आहे. जल सुरक्षेची काळजी घेतली आहे की पाणी फिरवा, पाणी अडवा, पाणी जिरवा हे सगळ्या पद्धतीने वापरले आहेत आणि वर्षभर पुरणारं पाणी असेल याची काळजी घेतली आहे. तटबंदी बांधून संरक्षण होईल शहराचं त्याची काळजी घेतली आहे. आणि अशा प्रकारे शहराचं जे व्यवस्थापन आहे ते अत्यंत उत्कृष्ट आहे. कुठेही झोपडपट्टी हा प्रकार नाही. आणि त्यामुळे <clears throat> किंबहुना शहरामध्ये यायचं असेल तर एक मुद्रा दाखवावी लागेल पास आणि तरच एंट्री मिळत असेल. तर त्यांनी बरोबर व्यवस्थापन केलं, कामाशिवाय कोणाला प्रवेश पण नाही आहे आणि त्यामुळे उगाचच कंजेशन होईल, गडबड होईल असं काही दिसत नाहीये. ते आपल्याला खूप काही शिकता येईल. आज आपल्या ज्या कल्पना आहेत की अमृत आपली हे आहे योजना किंवा स्मार्ट सिटी किंवा सर्क्युलर इकॉनॉमी नावाची कल्पना आपण आज विचार करतो, की आहे त्याचं आपण पुनरुज्जीवन रिसायकलिंग केलं पाहिजे. हे निश्चितच आपल्याला सिंधूकडनं घेऊन वापरता येईल.
सिंधू संस्कृतीमध्ये जसं प्रत्येक शहरामध्ये ग्रॅनरीची कन्सेप्ट आहे, जसं हडप्पामध्ये ग्रेट ग्रॅनरी आहे की एक मोठं धान्य कोठार आहे जे प्रत्येक ठिकाणी आहे.
हो,
तसंच धौलावीराला वॉटर कॉन्झर्वेशन सिस्टीम आहे की एक पाणी एका ठिकाणी साठवून त्याला सर्क्युलर पद्धतीने फिरवून शहराला पुरवण्याची यंत्रणा आहे.
एक्झॅक्टली, बरोबर
आणि ड्रेनेज व्यवस्था जी सर्वच शहरांचं वैशिष्ट्य म्हणून आढळते की ह्या ज्या तीन महत्वाच्या बाबी होत्या, water conservation system, drainage system आणि ग्रॅनरीज, याचा आपल्या आजच्या शहरांनी तितपत अंगीकार केलेला आहे किंवा कुठपर्यंत अजून त्याला वाव आहे सुधारणेला?
बरोबर. भरपूर वाव आहे. आपली शहरं काय झालं ना, विस्तारलेली गावं अशा प्रकारे वरती आलीत. तर आपली बहुसंख्य शहरं हे अनियोजित असल्यामुळे तिथे ट्रॅफिक जाम, कंजेशन, झोपडपट्ट्या ही खूप मोठी समस्या निर्माण झाली आणि त्यामुळे आपली शहरं ही खूप चांगल्या प्रकारे आउटपुट देत नाहीयेत, ते ऑप्टिमल आउटपुट देत नाहीयेत. जगातले 30 पैकी 22 प्रदूषण करणारी शहरं ही भारतामध्ये आहेत.
भारतात
आता खरं तर भारत काही एवढ्या जोरात पुढे चालला नाहीये की एवढे प्रदूषण करावं, पण हे सगळं नियोजन नसण्याचा परिणाम आहे. त्यामुळे सिंधूकडनं आपल्याला शिकता येईल की त्या काळात सुद्धा त्यांनी खूप बारीक नियोजन केलं. अगदी एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे जिथे रस्ता वळतो तिथल्या मालकांना सांगून ठेवलं होतं सिंधूमध्ये की विटांना तुम्ही घासून गोल करून ठेवा, म्हणजे मग कोणी आपटून इजा व्हायला नको.
गोल करून व्हायला.
एवढी नागरिकांची काळजी घेत. आपल्याकडे तर मेन होल उघडं असतं आणि माणूस पडतो आणि वाहून जातो, समुद्रात भेटतो मग. तर मग अशा प्रकारे फरक आहे.
येस.
नागरिकांना अगदी चांगल्या सुविधा देणं.
मेन होलच्या बाबतीमध्येच होतं की ड्रेनेज सिस्टीम जी होती, तर ड्रेनेज हे सर्वच शहरांचं वैशिष्ट्य असतं की कारण पाणी बाहेर काढावंच लागतं.
बरोबर. एक्झॅक्टली.
पण सिंधूला का त्याचं क्रेडिट जास्त दिलं जातं?
एक्झॅक्टली.
हे जे बांधलेले ड्रेनेजची जी व्यवस्था आहे की सेम त्याच वेळेला मेसोपोटेमिया पण होतं, इजिप्त पण होतं, पण त्यांना तेवढ्या प्रमाणामध्ये ड्रेनेज बांधण्याचा व्यवस्था निर्माण झाली आणि ही सिंधू संस्कृतीवाल्यांनी केली तेवढी.
बरोबर.
तर त्या संदर्भात आपण काय सांगू शकतो अजून?
एक तर पहिले म्हणजे बहुसंख्य रोग हे दूषित पाण्यामुळे होतात. हे सिंधूला जितकं कळलं आहे तितकं काही इतरांना कळलेलं नाहीये. ते पाणी तर लागतं पण दूषित पाण्याने रोग होतात. पाणी पसरलं डास वाढतात, त्यातनं विविध रोग वाढतात आणि म्हणून त्यांनी सगळे नाल्यांना झाकलं आहे, फरशा आहेत. त्याशिवाय त्यांनी काय केलं की विटांनी मोठे मोठे नाले उभे केलेत, गटार उभे केलेत, इतके मोठे आहेत की आपण उभं चालत जाऊ शकतो त्याच्यातनं. ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्यवस्था दुसऱ्या कोणी उभी केली नाहीये. त्या चोक म्हणजे जॅम होऊ नये, चोक होऊ नये म्हणून व्यवस्था केली आहे. ठिकठिकाणी ऑक्सिजन तिथे पुरवठा होण्याची व्यवस्था केली आहे. ते नाले कशा प्रकारे नदीला मिळतील आणि ते शहराच्या खालच्या साईडला, म्हणजे मग शहर वापरलं वरचं पाणी नदीचं आणि ते नाले मात्र खालच्या साईडला मिळतील. इतकं बारीक व्यवस्था केली की या सिंधू सभ्यतेनंतर 2000 वर्षांनी रोमन साम्राज्य आलं, पण त्यांच्याकडेही इतकी चांगली व्यवस्था नाहीये.
येस, ते नाहीये.
त्यातच दिसतं की यांचं किती छान व्यवस्था वैशिष्ट्य आहे.
आणि सर्व शहरं जी होती की त्यातली धान्य कोठारं पण जे आपल्याला हडप्पाला दिसेल किंवा मोहेंजोदडोला की नदीच्या काठावरती त्यांनी स्थापन केली होती की जेणेकरून ट्रेडचा पण वापर त्यांना तो करता आला पाहिजे.
बरोबर आहे. करता येईल.
तेच सुद्धा आपल्याला असे आपल्याकडे आता प्लॅन सिटींचे काही उदाहरणं आपल्याला सांगू शकतो आपण, काही आहेत असे?
किंबहुना म्हणजे टेक्निकली जगातलं सर्वात मोठं प्लांट शहर हे महाराष्ट्रातच आहे, ते म्हणजे वाशी, नवी मुंबई ते आहे. किंवा मग आपण दिसपूर ही जी आसामची राजधानी आहे ते प्लांट सिटी आहे, किंवा नया रायपूर म्हणून छत्तीसगडची प्रस्तावित राजधानी आहे, किंवा गुजरातची राजधानी गांधीनगर किंवा चंदीगड ही जी पंजाब हरियाणाची राजधानी आहे ती पण प्लांट सिटी आहे. नवी दिल्ली हे ब्रिटिशांनी स्थापन केलेलं प्लांट सिटी आहे. तर असे उदाहरण आहेत आपल्याकडे, पण तरी चंदीगड इतकं यश मग इतरांना मिळालेलं नाहीये.
मिळालेलं नाही.
बरं झालं आपण नियोजन करतो पण पुढे त्याचं व्यवस्थापन तितकं चांगल्या ह्याच्याने करत नाही. त्याचं जे म्युन्सिपल ॲडमिनिस्ट्रेशन आहे तितकंसं प्रभावी नसतं. सिंधूकडे ते शिकण्यासारखं आहे की त्यांचं प्रशासन अत्यंत प्रभावी आहे.
महाराष्ट्रातीलच धुळे सुद्धा शहर हे जे आहे ते त्याच्यातल्या सर्व गल्ल्या एकमेकांना येऊन 90 डिग्रीमध्ये ते सिंधू संस्कृतीची इन्स्पिरेशन घेऊन पुढे लिगसी चालवतं असं या पद्धतीने ते नियोजन केलं होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. विश्वेश्वरय्या यांनी ते नियोजन केलं आहे
ज्याचा एक मोठा रस्ता येऊन ज्याला आपण 80 फुटी रोड असं म्हटलं जातं, तर मग सिंधू संस्कृती मोहेंजोदडोचा जो मोठा रोड होता तिथनंच इन्स्पिरेशन घेतलं असं असं म्हणतात.
म्हणतो. बरोबर, बरोबर आहे, असेल ना.
येस, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात सर आपण. पुढचा प्रश्न जो आहे तो ऍक्च्युली आपण एक व्हिडिओ घेतला होता नालंदा विद्यापीठाच्या संदर्भात. नालंदाचं उद्घाटन झाल्यानंतर आपण एक PODCAST केला होता की ज्याच्या संदर्भात प्राचीन भारतातील शिक्षण पद्धती, म्हणजे ज्यामध्ये बौद्ध शिक्षण पद्धती, जैन शिक्षण पद्धती, हिंदू शिक्षण पद्धती आणि त्यामधले विद्यापीठांचं जे काही कल्चर होतं ज्यामध्ये तक्षशिला आणि खास करून नालंदा, त्यासोबत सोमपुरी, ओदंतपुरी, आपण विक्रमशिला, हे सर्व विद्यापीठांचा आपण सांगोपांग चर्चा केली होती. आणि त्या चर्चेच्या संदर्भातलाच प्रश्न आपल्याला या ठिकाणी 2014ला 150 शब्द 10 गुणांसाठी विचारलेला आहे. प्रश्न आहे, तक्षशिला विद्यापीठ हे जगातील प्राचीनतम विद्यापीठांपैकी एक होते. या विद्यापीठाशी विविध विषयांची अनेक विख्यात व्यक्तिमत्व संबंधित होती विद्यापीठाशी. या विद्यापीठाच्या रणनीतिक भौगोलिक स्थानामुळे त्याची कीर्ती दूरवर पसरलेली होती. मात्र आधुनिक मतानुसार नालंदा विद्यापीठाप्रमाणे तक्षशिलेला विद्यापीठ समजलं जात नाही. या संदर्भातले आपण डिटेल चर्चा याआधी केली होती, तरी सुद्धा एक थोडक्यात आपण
थोडक्यात सांगायचं तर विद्यापीठाची अशी कल्पना की मोठा कॅम्पस पाहिजे, परमनंट शिक्षक पाहिजेत, मोठी लायब्ररी पाहिजे आणि सरकारचा सपोर्ट पाहिजे, सरकार किंवा कुठल्या तरी दानाचा. त्या प्रकार तक्षशिला नव्हतं. तक्षशिला पहिलेच विद्यापीठ होतं, त्यामुळे मग विविध घरांमध्ये शिक्षक शिकवत वेगवेगळे, त्यांचा कुठलाच विशिष्ट कोर्स असा नव्हता की सगळ्यांचं मिळून कुठलं असं एकत्रित व्यवस्थापन असं काही नव्हतं. विद्यार्थी ठिकठिकाणी जात आणि शिकून घेत. त्यात तरी खूप मोठे लोक उभे केले, आचार्य चाणक्य असोत किंवा पाणिनी असोत किंवा जीवक असो किंवा प्रसेनजित असो, असंग आहे, उत्कृष्ट लोक उभे केले, तो शंका नाही. पण तरी आजच्या विद्यापीठाचं स्वरूप तक्षशिलेला मात्र नव्हतं. नालंदाला मात्र 100 गावं दिली होती, त्याच्यात महसुलातनं स्वतंत्रपणे आणि एक मोठा कारभार नालंदाने चालवला आहे.
प्रदान करण्यात आली.
मोठ्या मोठ्या ग्रंथालय उभी केली आणि अशा प्रकारे एक रेसिडेन्शियल युनिव्हर्सिटी हा प्रकार नालंदामध्ये होता.
ओके. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या प्रश्नाचा अजून डिटेल एक्सप्लेनेशन पाहिजे तर तब्बल एक आपण 40 ते 45 मिनिटांचा डिटेल व्हिडिओ प्राचीन भारतीय शिक्षण पद्धतीवरती ऑलरेडी आपल्या PODCAST आपण एक केलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. म्हणजे या प्रश्नाच्या संदर्भात आपण डिटेल चर्चा ही करून झाली. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात सर, की जो 2014 मध्ये विचारला गेलेला चौथा प्रश्न होता आणि तो प्रश्न सुफिझम आणि भक्तिझम ह्या टॉपिकवरती होता. त्यापैकी सुफिझम वरती त्यांनी डिटेल प्रश्न विचारला आहे. 150 शब्द, 10 गुण, 2014ला. सुफी आणि मध्ययुगीन रहस्यवादी सिद्धपुरुष कंसात संत हे हिंदू स्लॅश मुस्लिम समाजाच्या धार्मिक विचारांना आणि रीतींना अथवा त्यांच्या बाह्य संरचनेला पर्याप्त सीमेपर्यंत रूपांतरित करण्यात विफल ठरलेत. टिप्पणी करा, कॉमेंट. म्हणजे त्या संदर्भात त्यांना जे अपयश आलेलं.
तर हा खूप चांगला प्रश्न त्यांनी विचारला आणि थोडं चॅलेंजिंग पण विचारलाय की बरंच वेळा यांचा खूप मोठा प्रभाव संतांचा मध्ययुगावर आहे. मध्ययुगीन भाषा, कविता, संगीत या त्यांनी खूप प्रभावित केला आहे आणि तो आजही आहे, टिकून आहे. आणि मग नावच घ्यायची तर गुरु नानक असतील, कबीर असतील, मीराबाई असेल, ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, एकनाथ असतील, किती मोठी परंपराच आहे. पण मग दुसरीकडे काय झालं की जसं डॉक्टर आंबेडकरांनी म्हटलंय की हे सगळे समाज क्रांतिकारक होते की समाज सुधारक होते, तर यांना फार फार तर समाज सुधारक म्हणता येईल, समाज क्रांतिकारक म्हणता येणार नाही. त्यांना कुठलाही पर्यायी विचार देता आला नाही. प्रस्थापित धर्म, वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था, अस्पृश्यता यांना थेट त्यांना छेद देता आलेला नाहीये. याचं कारण काय होतं थोडंसं म्हणता येईल की जाती व्यवस्था ही एक व्यावसायिक व्यवस्था होती आणि जोवर इतर प्रकारचे व्यवसाय करण्याची क्षमता निर्माण होत नव्हती तोवर थेट जाती व्यवस्था नाकारून चालणारं नव्हतं. कारण मग करायचं काय, जगायचं कसं, हाही प्रश्न होता, ते कारण असेल.
पण त्यांनी त्या जाती व्यवस्थेचा पोकळपणा आहे तो मात्र निश्चित उघडा पाडला. त्या अर्ध काम तो त्यांनी केलं, मग पुढे आधुनिकता आल्यावर उरलं अर्ध करणं आपल्या भारताला सोपं गेलं. त्यामुळे ते अगदी पूर्ण अपयशी ठरले असे म्हणता येणार नाही. पण हेही खरं आहे की शेवटी मुख्य व्यवस्थेने काय केलं की संतांचं आणि त्यांचं कार्याचं महत्त्व मान्य केलं आणि त्याशी ऍडजस्ट करून घेतलं, पण त्यांना वेगळंच ठेवलं. मुख्य परंपरेने फार मोठा बदल स्वतःमध्ये केलाय असं काही आपल्याला दिसून येत नाही.
म्हणजे इंटरेस्टिंग पद्धतीने हा प्रश्न संतांच्या आणि साधू जे रहस्यवादी सुफी सिद्ध पुरुष होते यांच्या यशापेक्षा त्यांना अपयश काय आलं हे या ठिकाणी फोकस करण्याचा प्रयत्न करतो.
या ठिकाणी फोकस करणं आवश्यक आहे.
म्हणजे यात आपली गफलत होऊ शकते की प्रोबॅबली संतांचं यश सांगायचं नसून आपल्याला त्यांना किती अपयश आलेलं आहे असं.
अपयश सांगायचं, यश सांगणं आपलं आपण नेहमी यशच सांगतो.
या संदर्भातच बऱ्याच वेळेला महाराष्ट्रातील संतांच्या संदर्भात पण एक टीकात्मक एक असा सूर काही वेळेला असा लावला जातो की संतांनी जो उपदेश केला की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, मग ह्यामुळे एक अकार्यवाद आपण ज्याला म्हणतो की स्थिरता किंवा कर्म करण्याकडचा त्याच्याकडे विमुखता ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, असा जो एक टीका केली जाते, त्यात कितपत तथ्य म्हणता येईल?
नाही, पूर्णपणे खरं नाही. जरी बरोबर असं वाटतं की जैसे थे स्थिती ठेवायला ते बघतायत, तसं नाहीये.
हां.
त्यांना परिवर्तनाची आस आहे. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रासी भेदवायचे, की वेळ पडली तर आम्ही वज्रालाही छेद करू, असं तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. की अणुरेणूहून थोकडा तुका आकाशा एवढा. एकाच वेळी मी खूप सूक्ष्म आहे आणि एकाच वेळी आकाश साध्य करेल. मग त्यामुळे जरी सुरुवातीला थोडंसं त्यांनी शांतपणे घेतलंय, कारण खूपच मोठं क्रांती करणं त्यांना लगेच शक्य नव्हतं. खूप वेळ ढवळढवळ करून जर त्याला पर्याय देता आली नाही तर त्यातनं आहे ती स्थिती नाही आणि नवीन काही साध्य झालं नाही असं झालं असतं. आणि त्यामुळे काही काळ त्यांनी जैसे थे टाईप थोडी स्थिती घेऊन नंतर पुढे पुढे तुकाराम महाराजांचा काळात गेला, परिवर्तनवादी विचारसरणी जी आहे तिला प्रोत्साहन दिल्याचं आपल्याला दिसून येतं.
येस. आपले 2014 मधले जे 4 प्रश्न आपण विचारलेले होते, त्या चारही प्रश्नांचं, चारहीच्या चारही प्रश्न हे 150 शब्दांचे होते आणि 10 गुणांचे होते. त्या संदर्भातल्या चारही प्रश्नांचं डिस्कशन आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पाडलेलं आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ज्या वेळेला भेटूयात त्यावेळेला आपण 2015चे जे विचारलेले प्रश्न आहेत आर्ट अँड कल्चर टॉपिकचे, त्यावरती आपण डिस्कस करूयात. त्यानंतर आपण ज्या वेळेला आर्ट अँड कल्चर आपलं संपेल, 2024 पर्यंतचं आर्ट अँड कल्चर संपल्यानंतर मग आपण आधुनिक भारताच्या प्रश्नांना सुरुवात करूयात. आधुनिक भारतामध्ये पण आपण 2 भाग केलेले आहेत की ज्याच्यामध्ये मॉडर्न इंडियन हिस्ट्रीवरचे प्रश्न वेगळे आणि फ्रीडम स्ट्रगल जे सिलेबसला 2 सेपरेट टॉपिक दिले आहेत, जरी ते पाहताना आधुनिक भारत एक दिसत असला तरी आधुनिक भारताचे प्रश्न वेगळे आणि फ्रीडम स्ट्रगल म्हणजे ज्याला स्वातंत्र्य चळवळ म्हणतो आपण त्याच्या संदर्भातले प्रश्न वेगळे, असं आपण 13 ते 23 डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपण वर्ल्ड हिस्ट्री डिस्कस करणार आहोत. त्याच्या आधी आपण एक आफ्टर इंडिपेंडन्सचे जे काही 10-12 प्रश्न आहेत ते डिस्कस करणार आहोत आणि मग वर्ल्ड हिस्ट्रीचे प्रश्न डिस्कस करूयात. त्यावेळेला आपली इतिहासाच्या संदर्भातली जी PYQ ची मालिका आहे ती आपली त्यावेळेला संपेल. पण तुर्तास आपण आर्ट अँड कल्चर या टॉपिकचे सर्व प्रश्न 13 पासून तर 2024 पर्यंतचे आपण डिस्कस करणार आहोत. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढच्या PODCAST मध्ये भेटूयात. धन्यवाद.
धन्यवाद.